नमस्कार, मी डॉक्टर यश वेलणकर आणि तुम्ही पाहतात mindfulness for health हे यूट्यूब चॅनल. या चॅनलमध्ये आपण तणावाचे वेगवेगळे प्रकार पाहत आहोत. मानसिक तणावाचे तीन मुख्यतः प्रकार आहेत, दडपण, संघर्ष आणि नैराश्य. दडपणाचे जे दोन प्रकार आहेत त्याचे आपण व्हिडिओ केलेले आहेत. आता आज आपण संघर्षाचा जो तणाव आहे त्याचा जो एक प्रकार आहे तो म्हणजे आंतरिक संघर्ष आणि दुसरा प्रकार आहे बाह्य संघर्ष. तर त्यातला आंतरिक संघर्ष हा तणाव पाहूया. आंतरिक संघर्ष म्हणजे आपली द्विधा मनस्थिती, हे करू की नको, हे करू की ते करू, अशा प्रकारची ज्यावेळी आपली मनस्थिती असते आणि आपल्याला निर्णय घेता येत नसतो, जेवढा वेळ आपली अशी द्विधा मनस्थिती असते तेवढा वेळ आपलं शरीर मन हे युद्धस्थितीमध्ये असतं. आपण सुरुवातीलाच तणाव म्हणजे काय हे पाहिलेलं आहे की ज्यावेळी कोणताही धोका कोणत्याही सजीव प्राण्याला जाणवतो त्यावेळी आपल्या शरीर मनात बदल होतात आणि शरीर मन युद्धस्थितीमध्ये जातं. आता मानसिक तणाव हा अन्य प्राण्यांवर नसतो, म्हणजेच संघर्षाचा तणाव सुद्धा, एखादी कृती करावी की न क-, करू नये असा तणाव अन्य प्राण्यांवर खूप कमी प्रमाणात असेल. मात्र आपण विचार करू शकतो, विचार करून काही कृती करावी, निर्णय घ्यावा हे माणसासाठी आवश्यकच आहे. मात्र हा विचार किती वेळ करत राहायचा आणि निर्णय घेतल्यानंतर देखील पुन्हा पुन्हा आपण जो निर्णय घेतला आहे त्याचा किती वेळ विचार करत राहायचा हे माणसानं ठरवायला हवं आणि निर्णय घेण्याचं कौशल्य त्याने विकसित करायला हवं. अन्यथा हा जो आंतरिक संघर्षाचा तणाव आहे, जेवढा वेळ माणूस निर्णय घेत नसतो आणि हे करू की ते करू, हे करू की ते करू, ह्याचे हे फायदे त्याचे हे तोटे, ह्याचाच विचार करत राहत असतो, तेवढा वेळ त्याचं शरीर मन हे युद्धस्थितीत राहत असतं. युद्धस्थितीतली रसायनं त्याच्या शरीर मनात ही तयार होत असतात आणि त्याचमुळे जे मोठमोठे ज्यांना निर्णय घ्यायचे आहेत, कॉर्पोरेट लीडर्स आहेत, त्यांच्यावर हा संघर्षाचा तणाव अधिक असू शकतो आणि म्हणूनच त्यांना निर्णय कसा घ्यायचा याचं ट्रेनिंग दिलं जातं. मात्र जसा हा कॉर्पोरेट लीडर्सवर तणाव असतो तसंच सर्वच माणसांवर असा तणाव असू शकतो. असा तणाव काही प्रमाणात असणं पुन्हा आवश्यक आहे, योग्य आहे. असा तणाव आहे याचा अर्थ माणूस इम्पल्सिव्ह कृती, भावनेच्या भरात कृती करत नाही आहे. एखादी कृती करताना त्याचे काय तोटे होऊ शकतील याचा देखील तो विचार करतो आहे. असा विचार अवश्य करायला हवा. आपण जे काही करतो आहोत त्या प्रत्येक कृतीमध्ये काही ना काही किंमत मोजत असतो, काही ना काही धोके असू शकतात. या धोक्यांचा विचार करायला हवा. तो विचार केला आणि तशी आपण तयारी करून ठेवली तर प्रत्यक्ष तो धोका आला तर त्याला आपण आत्मविश्वासानं सामोरे जाऊ शकतो.
त्यामुळे विचार करायला हवा, दोन्ही बाजूंचा विचार करायला हवा. अशा दोन्ही बाजूंचा विचार करणं म्हणजेच आंतरिक संघर्ष निर्माण करणं. जर असा आंतरिक संघर्ष तुमच्या मनामध्ये निर्माण होत नसेल तर तर तीच समस्या आहे, कारण तुम्ही दोन्ही बाजूंचा विचार करत नाही आहात. एकच मनात विचार आला की तशीच कृती करणं हे योग्य नसतं. त्या कृतीचे काही ना काही तोटे असू शकतात, काही ना काही धोके असू शकतात आणि त्याचा विचार करणं म्हणजेच अनेक पर्यायांचा विचार करणं, तो अवश्य करायला हवा. मात्र तो किती वेळ करत राहायचं याला मर्यादा ठेवायला हवी. म्हणजेच आज संध्याकाळपर्यंत मी हा विचार करेन, मी आज संध्याकाळी कोणता ना कोणता तरी निर्णय घेईन असं ठरवणं हे खूप आवश्यक आहे. आणि जो काही आपण निर्णय घेतलेला असो त्यावर मग पुन्हा पुन्हा विचार करत राहणं हे आपल्याला थांबवता यायला हवं. अन्यथा आपलं मन हे सतत विचार निर्माण करत असतं. दोन रस्ते दिसत आहेत, एका रस्त्यानं जायचा आपण निर्णय घेतला की त्या रस्त्यानं काही काळ तरी जात राहायला हवं, अन्यथा हा रस्ता नको दुसरा रस्ता असे विचार मनात येत राहतात आणि आपण सतत जर रस्ते बदलत राहिलो तर आपण कुठेच पोचू शकत नाही. आणि त्यामुळे निर्णय घेताना देखील या रस्त्यांना जे काही अडचणी असतील त्याची मला जी काही माहिती असेल त्याचा विचार करायला हवा, पण या रस्त्यानं मी पुढील काही काळ तरी जाणार आहे असा संकल्प करणं आणि मग दुसरा रस्ता निवडला असता तर बरं झालं असतं असे विचार मनात येतात त्यावेळी त्यांना महत्त्व न देणं, आपण जो काही संकल्प केला आहे इतका काळ मी याच रस्त्याने जाईन त्यानुसार कृती करत राहणं, हे हा जो आंतरिक संघर्षाचा तणाव आहे तो कमी करायला उपयोगी असतो. आणि त्यासाठी मनात विचार येतात, निर्णय घेतल्यानंतर देखील तो निर्णय योग्य होता असे विचार असू शकतात, पण ते विचार आणि त्यांना महत्त्व देणं कमी करायचं म्हणजे decision means murder of alternatives. ज्यावेळी मी एक डिसिजन घेतो त्यावेळी अन्य सर्व पर्यायांना मी संपवत असतो. हे काही काळ तरी ठेवायला हवं, अन्यथा आपल्याला सतत वेगवेगळे विचार मनात येत राहू शकतात आणि निर्णय घेण्याचाच तणाव निर्माण होतो. निर्णय घेण्याचा तणाव म्हणजेच आंतरिक संघर्षाचा तणाव हा जर कमी करायचा असेल तर आपलं विचार कौशल्य विकसित करणं आवश्यक आहे. विचार कौशल्य म्हणजे विचार कसा करायचा ह्याचं कौशल्य. दुर्दैवानं हे कुठे फारसं शिकवलं जात नाही. विचार काय करायचा हे शिकवलं जातं, पण विचार कसा करायचा हे शिकवलं जात नाही. विचार कसा करायचा म्हणजे जो काही आपल्यासमोर जे समस्या असेल आणि त्यावर जे काही उत्तरं असतील तर त्याची वेगवेगळे काय उत्तरं असू शकतात, काय काय पर्याय असू शकतात याचा विचार करणं. म्हणजेच इथून मला दिल्लीला जायचं असेल तर दिल्लीला कसं कसं मी जाऊ शकतो, प्लेननं जाऊ शकतो, ट्रेननं जाऊ शकतो, बाय रोड जाऊ शकतो. हे आता तीन पर्याय आहेत.
आणखी काही पर्याय अजून तरी मला आत्ता विचार करताना आठवत नाही आहेत, पण यात प्रत्येक पर्यायाचे काही फायदे तोटे असतात आणि त्याचा विचार करणं आणि एक निर्णय घेणं की हां मी ट्रेनने जाईन या ट्रेनने जाईन, तर असा हे जे काही प्रत्येक पर्यायाचा विचार करणं, त्याच्या फायद्या तोट्यांचा विचार करणं आणि त्यानंतर कमीत कमी तोटे आणि अधिकाधिक अस फायदे असणारा एक पर्याय निवडणं आणि मग अन्य पर्यायांचे विचार पुन्हा पुन्हा करत न राहणं. म्हणजे मी एकदा ट्रेनने जाईल असं ठरवणं की प्लेननं गेलो असतो तर बरं झालं असतं, हा विचार पुन्हा आपल्याला दुसऱ्या प्रकारचा तणाव निर्माण करत असतो. आणि ते जर टाळायचं असेल तर निर्णय घेण्याचा जी काही वेळ आहे ती नक्की करायची, तोपर्यंत अधिकाधिक माहिती घ्यायची, विचार करायचा आणि एक वेळ ठरवायची की त्यावेळी मी निर्णय घेईन. असं जर आपण केलं तर हा जो आंतरिक संघर्षाचा जो तणाव आहे आणि जो तणाव आपलं शरीर मन हे युद्धस्थितीत ठेवत असतो तो कमी होऊ शकतो. आता ज्यावेळी असा तणाव असतो त्यावेळी मनात गोंधळ असतो, कन्फ्युजन असतं. तर निर्णय घेईपर्यंत मनात असं कन्फ्युजन राहणं हे स्वाभाविक आहे. त्यामुळे त्यावेळी त्या मनातल्या भावनेचाही स्वीकार करायचा. आत्ता माझ्या मनात गोंधळ आहे आणि मला नक्की ठरवता येत नाही आहे आणि मग कोणती माहिती मला अधिक मिळवावी लागेल तर माझ्या मनातला गोंधळ थोडा कमी होईल, याचा देखील विचार करणं आवश्यक असतं. आणि ती माहिती आपण मिळवली की मग आपण हळूहळू आपलं मन हे अधिकाधिक क्लिअर होऊ लागतं. त्यामुळे मनातला गोंधळ हा बऱ्याचदा परस्पर विरोधी विचार मनात जे येत असतात त्यामुळे होत असतो. जसं पाण्याचे वेगवेगळ्या दिशेनं वाहणारे प्रवाह एकत्र आले तर पाण्यात भोवरा तयार होतो, वेगवेगळे धागे एकमेकात असे मिसळले गेले तर धाग्यांचा गुंता तयार होतो. तसंच आपल्या मनात विचारांचा गुंता तयार होणं आणि त्यामुळे मनात गोंधळ असणं हे आपल्या मनाचा स्वभाव आहे. आता पाण्याचे प्रवाह जर वेगळे केले तर तो भोवरा शांत होतो. तसंच आपल्या मनात जे विचार असतात ते जर त्यांच्या ज्या काही वेगवेगळ्या धारा आहेत, म्हणजे एक काय काय चांगलं होईल हे सांगणारा विचार, एक काय काय धोके आहेत हे सांगणारे विचार, हे ह्या दोन वेगवेगळ्या धारा आहेत. त्या दोन धारा वेगवेगळ्या केल्या की हे हे फायदे आहेत, हे हे तोटे आहेत आणि आता मला काही ना काही तोट्यांचा स्वीकार करून निर्णय घ्यायचा आहे. हे असं करता येणं म्हणजेच विचारांचं कौशल्य विकसित करणं. विचारांचं कौशल्य विकसित करताना हे देखील आपल्याला समजून घ्यायला हवं की आपण काहीही निवडलं तरी काही ना काही किंमत आपण मोजत असतो.
बऱ्याचदा माणसांना निर्णय घेता येत नाही, याचं कारण त्यांना कोणतीही किंमत मोजायची नसते. आपण ज्यावेळी एक रस्ता निवडतो त्यावेळी दुसऱ्या रस्त्यानं आपल्याला जाता येणार नाही ही किंमत देखील आपण मोजत असतो. आणि त्यामुळे there is no choice without price हे वाक्य सतत लक्षात ठेवायला हवं आणि काही ना काही किंमत मला मोजावी लागणार आहे त्याची तयारी ठेवायची आणि निर्णय घ्यायचा. हे निर्णय घेण्याचं कौशल्य विकसित करण्यासाठी रोज छोट्या छोटे निर्णय घेण्याची देखील स्वतःला सवय लावता येते, तसा देखील सराव करता येतो. एका ठिकाणी जाण्याचे चार रस्ते आहेत, आपण बऱ्याचदा यांत्रिकतेनं एका ठराविक रस्त्यानेच जात असतो. आता मुद्दाम निर्णय घ्यायचा की आज दुसऱ्या रस्त्यानं जाऊन पाहूया. ज्या हॉटेलमध्ये गेल्यावर आपण मेनू कार्ड पाहतो आणि काही पदार्थांची ऑर्डर देतो, हे देखील निर्णय घेणंच आहे. काही जण असाही निर्णय घेऊ शकत नाही, ते सतत दुसऱ्याकडे ते मेनू कार्ड ढकलत असतात. तर आता हे छोटे छोटे निर्णय घेण्याची सवय देखील आपली आपल्याला लावायला हवी. त्या ते निर्णय चुकू शकतात, काही वेळा आपल्या मनासारखं घडत नाही, तर त्याचा स्वीकार करण्याची तयारी ठेवली आणि विचार कौशल्य विकसित केलं तर हा जो आंतरिक संघर्षाचा तणाव आहे, द्विधा मनस्थितीमध्ये राहण्याचा तणाव आहे, तो आपण कमी करू शकतो.